सामाजिक ऐक्य हीच खरी ताकद, आमदार साजिद पठाण यांचे आवाहन. बावनबीर गावात दुर्गादेवी विसर्जन मिरवणुकीदरम्यान झालेल्या अप्रिय घटनेनंतर अकोला पश्चिमचे काँग्रेस आमदार साजिद खान पठाण यांनी गावाला भेट देऊन दोन्ही समाजातील नागरिकांशी संवाद साधला. त्यांनी शांतता, सौहार्द आणि सामाजिक ऐक्य टिकण्याचे आवाहन केले. यावेळी मुफ्ती अशफाक कासमी, जावेद जकरिया, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट राजेंद्र वानखेडे, संग्रामपूर बाजार समिती संचालक रशीद जमादार, माजी नगराध्यक्ष मलकापूर सतीश टाकळकर, तालुका काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट नावेदभाई, संजय ढगे, काँग्रेस जिल्हा सचिव नजीरभाई, उपसरपंच बावनबीर हाफिज जमीर खान, अफरोजभाई, विनायक काळमेघ, हाजी शौरत खान, सलमान कुरेशी, जाहेद खान पठाण, मोहम्मद अनीस आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार पठाण म्हणाले की सामाजिक ऐक्य हीच खरी ताकद आहे. नागरिकांनी संयम राखावा आणि अफवांवर विश्वास ठेवू नये. त्यांनी पोलीस प्रशासनाला दोषीवर कठोर कारवाई आणि निर्दोषांवर अन्याय होऊ नये अशी विनंती केली आहे. Press report news cameraman Shariq हुसेनसह मोहम्मद आरिफ, बावनबीर.